आणि सौंदर्य पूर्ण सभा मंडपाचे काम युद्ध पातळीवर क वर्ग तीर्थक्षेत्रासाठी आमदार राजेंद्र पाटील यटरावकर यांच्या माध्यमातून एक कोटीचा निधी क वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत आमदार राजेंद्र पाटील यटरावकर यांच्या माध्यमातून हेरवाड येथील जागृत देवस्थान काड सिद्धेश्वर मंदिरासाठी एक कोटीचा निधी मंजूर झाला होता त्यामध्ये प्रामुख्याने सभामंडपासाठी चाळीस लाख रुपये तर गावा अंतर्गत रस्ते विकासासाठी साठ लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात येत आहे लवकरच सभामंडपाच्या सभा सेवेसाठी सज्ज होणार आहे तसेच तीर्थक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे कामही लवकरच सुरू होणार असल्याने आमदार राजेंद्र पाटील यटरावकर यांच्या माध्यमातून हेरवाड गावचा विकास साधला जात आहे क वर्ग दरच्या विकास अंतर्गत तीर्थक्षेत्राचा विकास करणे या माध्यमातून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी येथील काळसिद्धेश्वर मंदिरासाठी तब्बल एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता मध्यंतरी आचारसंहितेच्या काळात सदरच्या कामास सुरुवात करण्यात आली नव्हती मात्र आचारसंहितेनंतर मंदिराच्या बांधकामाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे मंदिराच्या सभामंडपासाठी चाळीस लाख ,00 रुपये खर्च करण्यात येत आहेत त्या माध्यमातून भाविकांसाठी विविध धार्मिक उपक्रम राबवण्यासाठी या सभामंडपाचा उपयोग केला जाणार आहे बावीसशे स्क्वेअर फुटामध्ये सदरच्या सभामंडपाचे बांधकाम होणार आहे याचबरोबर मंदिरापासून मुख्य गावात जाणाऱ्या दोन्ही बाजूला साठ लाख ,00 रुपये खर्चातून रस्ता काँक्रीटीकरणाचे कामही करण्यात येणार आहे दरम्यान येथील ग्रामदैवत श्री संतुबाई पर्यटन स्थळाच्या माध्यमातून आमदार राजेंद्र पाटील यट्रावकर यांनी तब्बल पाच निधी मंजूर केला आहे त्यामुळे या कामाला देखील लवकरच सुरुवात होणार असून दोन पर्यटन स्थळांच्या माध्यमातून हेरवाड मध्ये मोठ्या प्रमाणात निधी आमदार राजेंद्र पाटील यट्रावकर यांनी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्याने हेरवाडचा कायापालट होणार आहे तीर्थक्षेत्र विकासाबरोबर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी गावातील मुस्लिम समाज कब्रस्तांसाठी जागा उपलब्ध करणे मुस्लिम समाजाच्या ईदगाह मैदानासाठी वॉल कंपाऊंड चर्मकार समाज हॉल बौद्ध समाज परिसरातील विकास याचबरोबर गावातील प्रमुख रस्ते पाणीपुरवठ्याच्या ठिकाणी जिल्ह्यातील पहिले सौर पॅनल पाणंद रस्ते यासह विविध विकास कामांसाठी तब्बल सतरा कोटी रुपयांचा निधी दिला आहे या सर्व निधींच्या माध्यमातून गावचा चेहरा मोहरा बदलत आहे आमदार राजेंद्र पाटील लटावकर यांच्यामुळे गावाचा काया पालट हेरवाड सारख्या गावाला आमदार राजेंद्र पाटील लटावकर यांच्या माध्यमातून सतरा कोटी रुपयांचा भरघोस निधी मिळाला आहे यातील बहुतांशी कामे मार्गी लागली आहेत तर अनेक कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत प्रामुख्याने तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून ग्रामदैवत श्री संतुबाई आणि जागृत देवस्थान काळसिद्धेश्वर मंदिर यासाठी सहा कोटी रुपयांचा निधी मिळाला असल्याने तीर्थक्षेत्राबरोबर गावचा विकासही साधला जाणार आहे सरपंच रेखा जाधव